दरम्यान आपण Congress सोडणार नसल्याचं आमदार विश्वजीत कदमांनी आणि Sangram Thoptenनी स्पष्ट केलंय.
अनेक वृत्तवाहिन्यांच्या माध्यमातून चुकीचा गैरसमज पसरवला जातोय की मी सुद्धा माझ्या आमदारकीचा राजीनामा दिलेला आहे. प्रथमतः मी माझ्या आमदारकीचा राजीनामा दिलेला नाही. मी आजही Congress पक्षाचा एक कार्यकर्ता म्हणून काम करत आहे आणि ज्या पलूस कडेगावच्या जनतेने स्वर्गीय पतंगरावजी कदम साहेबांना भरभरून प्रेम दिलं, साथ दिलं, त्याच पलूस कडेगावच्या आमच्या माता भगिनींनी, ज्येष्ठांनी, तरुण कार्यकर्त्यांनी, सर्वसामान्य लोकांनी मलाही विधानसभेच्या माध्यमातून सांगली जिल्ह्याची व महाराष्ट्राची सेवा करण्याची संधी दिली आणि म्हणून माझ्या व्यक्तिगत राजकीय जीवनामध्ये अशा माझ्या पलूस कडेगावच्या बंधू भगिनींना न विश्वासात घेता कुठलंही मी पाऊल टाकणार नाही.
नाही, मी कोणाबरोबर जाणार नाही हा मुद्दाच नाही. मी कुठंच जाणार नाही. मी आहे या Congress पक्षात राहणार हे मी ठामपणे तुम्हाला सांगतो.